आज बघा पत्र ठोकायचं होतं मित्रांनो, आणि मिस्त्रीने निम्यातनंच गेलं दांडी मारून. येतं म्हणलं ते मशीन वेल्डिंगची हे मशीन घेऊन आलं, दोन तीन पोरं घेऊन, माझा फोन लागना म्हणून तुम्हाला सांगतो ती हे निम्यातनंच माळासनंच निम्यातनंच माघार गेलंय. असं कुठं असतंय राव? काय मिस्त्री बिन, अरे राव तिथं विचारलं असतं राव कुठं बिन निलेश सरगरचा इकडं वाडावर कोणीकडं आहे तर कोणी बी सांगितलं असतं की नाही वर या म्हणलं होतं. मिस्त्री गेलं माघारी, सिमेंट लागलंय गोटा होयाला. काय माझं टकूर सुद्धा चालना झालंय बघा. आता येऊन बसलो बघा वर येईना मिस्त्री, वाट बघून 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 दमलो. आलो म्हणलं चटणी तर पार्सल करावं लागते बघा, म्हणून ही पिशवी गज भरून बघा ही पार्सल घेतली बघा, उचलं ना सुद्धा बघा. या 7 किलो चटणी आहे या बघा, ही 2 किलोचं पॅकिंग करून ठेवलंय बघा. बघा ही 2 किलोचं पॅकिंग करून ठेवलंय, कुरिअर ऑफिसला टाकायचा, ह्याच्या अजून प्रिंटा चिटकावायच्या लय आहे. विलास दादाजी, विलास यमगर, उत्तर प्रदेशला चालली आहे बघा ही आपली चटणी बघा, UP टाकले बघा, ह्याच्यावर प्रिंटा बिंटा चिटकून ओकेमध्ये पॅकिंग अजून होतं या. काय करायचं, येतो म्हटलं होतं मिस्त्री आलं नाही, म्हटलं चटणी जर बाकी आहे तुम्हाला सांगतो. हो का, ही 1-1 किलोची अशा 5 आहेत या, 5 आणि ही म्हणजे 7 किलो टोटल चालली आहे. 1-1 किलोच्या 5 ऑर्डरी आणि 2 किलोची एक, अशी 7 किलो चटणी चालली आहे बघा आज आपली. चटणी करायची आहे अजून नवीन नवीन ताजी, तुम्हाला सांगतो. काय करायचं मिस्त्री तुम्ही राव बराबर केलं नाही राव. माझा व्हिडिओ जर बघत असला तर असं करायला नाही पाहिजे, या पाहिजे राव. माझं सिमेंट कसं तर ह्या कारणासनं माझं माझं उलगाडून कसं तरी मी मोकळा होत होतो. माझ्या मनात आधीच दुखदुख चालली आणि तुम्ही राव अजून मला जास्तच दुखदुख द्यायला लागलाय राव, हे बराबर नाही बघा. मी आपलं राव आपलं लय आपलं संबंध आहे इथं चांगलं पहिलपासनं म्हणून राव हे करतोय राव. मिस्त्री द्या राव तेवढं करून, आधीच आमच्या घरात वैताग आलाय राव, खरंच राव. अहो देवाला सुद्धा इनवणी करत नाही एवढी राव तुम्हाला इनवणी करतो. काम पाटणार झालं म्हणजे बरं वाटतंय हो. अशा दांड्या मारत जाऊ नका हो, दांड्या मारलं का तुम्हाला सांगतो टेन्शन येतं या. काय सांगायचं आहे, ती सिमेंट गोटा झालं म्हणजे थंडी सुटते आहे. एखादं तुम्हाला सांगतो पाटचं बोध पडती आहे, पाल टाकलंय मस्त खरं बरं, त्याच्यावर गोटा झाल्यावर हवा सुटते मुलकाचे काय डोळ्या माळाला. लय संघर्षातनं जीवन जगतोय राव त्या माळावर आम्ही. कराय पाहिजे त्या त्या ह्याच्यासाठी तरी निवारा करायला लागलोय. मिस्त्री तुम्हाला बी आमची दया येणार राव. या म्हणलं तर आलं नाही मिस्त्री बघा काय करायला निम्यातनं. पुन्हा नंतर फोन केला तर आता मी पिकअप घेतले हौद माराय कुठे वेल्डिंग म्हणलं, काय करायचं उलगाडलंय म्हणलं त्याला. असली कंडिशन झाली आता उद्या येतो म्हणलं तर मग बघू आता.
काम पाटणार झालं म्हणजे बरं वाटतं, मनाला समाधान वाटते हो. जातो आता ही चटणी टाकून येतो चटणी. आणि मित्रांनो, ती जाऊ द्या सगळं, ही ही मिस्त्री जरा विषय. चटणी कशी असते ही बी सांगा तुम्हाला सांगतो. चटणी आपली एक नंबर क्वालिटी. ज्यांनी ज्यांनी चटणी घेतली ती त्यांनी कमेंट करून सांगावं आपल्या चटणीविषयी जरा कसं काय हाय, काय चटणी क्वालिटी आहे का नाही, नक्की सांगा कमेंटमध्ये. चटणी आपली टेस्टी गावाकडच्या तुम्हाला सांगतो घरगुती. आपलं काय दुकान नाही तरी पण आपण एक नंबरची दुकानात क्वालिटी चटणी नाही, पण आपली घरगुती क्वालिटीची एक नंबर चटणी पाठवतोय बघा सगळं. आणि सगळं त्यात मिक्सिंग आहे. कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंड, दालचिनी, लवंगा, कमलपत्री, मीठ, तेल, मिरची, सगळं टोटल मसाला मिक्स आहे. अजून बरंच काय काय त्यात मसाला मला त्यात नाव माहीत नाही. आणि आपल्याकडे बघा का एकच आहे काळा मसाला, तेवढाच आहे बघा. बरेच जरी विचारते ती मिरची पावडर आहे का, लाल मसाला आहे, नाही हो, अजून जरा थांबा, ती पण चालू करणार आहे, पर जरा थोडं थांबा. पर आपला जे मसाला आहे का काळा मसाला, ते एक नंबर आहे. तुम्ही मिरची पावडर आहे नाही ते लाल थोडं टाकायचा, मिरची पावडर थोडं टाकायचा, त्यापेक्षा फक्त आपला काळा मसाला तेवढा वापरत जावा. आणि ती विशेष म्हणजे शाकाहारीला पण चालतोय आणि मांसाहारीला पण चालतोय, दोन्ही पण भाज्यासनी चालतोय बघा. आणि कुरिअर करण्याचं म्हणजे ऑर्डर करण्याची पद्धत सांगतो. आपला नंबर आहे 7498975195. हा व्हॉट्सअप नंबर आहे. कॉलिंग लागू अगर ना लागू, कधी तर कॉलिंग चालू असते, पर व्हॉट्सअप 24 तास चालू असते. व्हॉट्सअपला मेसेज करायचा. पहिल्यांदा व्हॉट्सअपला पत्ता पाठवायचा तुमचा. पत्त्यामध्ये काय काय आलं पाहिजे? नाव, पत्ता, नाव, एरिया, pin code, mobile number, ही सगळं पत्त्यामध्ये आलं पाहिजे. महत्त्वाचा मोबाईल नंबर चालू पाहिजे. व्हॉट्सअप नंबर चालू चालत नाही, मोबाईल नंबर चालू पाहिजे ना द्याचा व्हॉट्सअप नंबर, ते व्हॉट्सअपला ऑर्डर होत नाही. मग तुमचा नंबर ह्या मोबाईल नंबर एक नंबर पाहिजे बघा चालू. चालू असलं तर कुरिअरवाला तुम्हाला फोन करणार, नाहीतर ती व्हॉट्सअप दिलेलं काय व्हॉट्सअपला मेसेज करत कोण बसत नाही. तर सुरुवातीला पत्ता पाठवायचा. पत्ता पाठवला तर पुन्हा फोनपे किंवा गुगल पे, आता जे नंबर सांगितला आहे त्याच्यावर फोनपे किंवा गुगल पे करायचं. फोनपेला केलं तर नाव निलेश सरगर येतंय आणि गुगल पेला केलं तर गावठी निलेश येतंय. म्हणजे व्हिडिओमधनं मी क्लिअर सांगायला लागलोय. डबल डबल व्हॉट्सअपला विचारते बरं नाव काय येतंय, त्या काय येतंय. मग व्हिडिओ क्लिअर बघितलं ना सगळं समजतं ऑर्डर करण्याची प्रोसेस. मग पेमेंट केलं का त्या पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. मग तुम्हाला सांगतो मसाला तुम्हाला 4 ते 5 दिवसात येणार. आणि महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला सांगतो 7-8 दिवस लागतात आपला. आणि महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो आपलं 700 रुपये किलो चटणी आहे. आणि महाराष्ट्राबाहेर कुरिअर चार्जेस कुठल्या भागात किती पडतात बघून त्यात 100-150 रुपये वाढतात. तर मसाला आपला 700 रुपये किलो आहे आणि त्यात सगळं लसूण ही सगळं महाग, आपण क्वालिटीचा मसाला एक नंबर घालतोय. तुम्ही ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना माहीत आहे आपलं चव कशी, डबल डबल सांगण्यात काय मजा नाही, बरोबर आहे ना? आणि कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा नक्की.
आणि कुणाचं तुम्हाला सांगतो काय म्हणते, एखाद्याला पार्सल नाही पोचलं, एखाद्याचं पार्सल डॅमेज झालं, फुटलं किंवा त्या पत्त्यापर्यंत नाही पोचलं तरी ती रिटर्न आपल्यापाशी येते आणि रिटर्न आल्यानंतर तुमचं पैसे रिटर्न केले जातील वाटल्यास, जर तशी शंका नाही, बिनधडक तुम्हाला फक्त पेमेंट केलेला स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा, बरोबर आहे ना सांगा. आणि पेटीएमवरून कुणीही पेमेंट करू नका, फोनपे किंवा गुगल पे या दोन ऑप्शनवरूनच पेमेंट करा, बरोबर आहे का? बाकी काय चाललंय तुमचं, बरोबर आहे का, बरं आहे काय तुमचं, बरं आहे का नाही ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आता माझ्या मागं लई आप वाढणार आहे, आता जुंधळं काढायचं आहे तुम्हाला सांगतो. ही चटणीचा राडा, ती शेडचा राडा वरचा लय कुठाना मायदळ आहे, त्याला ती फाउंडेशन करायचं पुन्हा खालनं. निवारा होस तर एवढं लय अडचण आहे बघा. निवारा झाला मग काय नाही, जुंधळं वाळायला लागली ती ती वांगी अजून तुम्हाला सांगतो निघती ती वांगी लय भरपूर निघती बा मित्रांनो. वांगे जाडे आहेत 20-25च, पण पाठीवर 3-4 दिवसात पाठीभर वांगी निघते बघा. देतोय शेजा बाजाराच नाही हो, खाऊ दे की आपल्या शेतातलं तुम्हाला सांगतो, कोण जोडीदार असेल ही तिकडे देतो, त्यामुळं काय टेन्शन नाही. लसूण तुम्हाला सांगतो आता महिन्याभराने येईल काढायला. कांदा बिन चांगला आले तर कांदा 8-15 दिवसात येते, एक वपा लावला होता तेवढंच आपलं खायापुरतं हो. वली 5 सीत म्हणा कांदा घरचं कसं ऐकतील सांगा की. आता मसाल्याला तर आपण एखादं आणतोय कांदा, त्यामुळे काय विषय नाही, हे आपलं खायापुरतं रावलं होतं. पाणी जाप जाय हो, नाही तर सगळं शेतीत पिकवलं असतं बरं. पाणी आता पेटवाय नका ना, आपलं नशीब उघडणं झालं या. मस्त होल घेतला, हे घेतला, इथं घरापाशी इथलं रान चांगलं आहे बरं, पाणी नाही, असली कंडिशन झाली आहे दोस्तानो. असू द्या, काय आपलं रोजचं रड गाणं आहे या. तुमचं झालं का नाही जेवण बिवण, कोण कुठनं हिडिओ बघतंय. आणि लागानो तुम्हाला सांगतो कमेंट करत जावा भावानो, बहिणीनो कमेंट करत जावा, कमेंट करत जावा. मी वाचतोय, मला टाइम नाही हो, तरी मोकळ्या वेळात मी लाईक करत असतोय तुमची कमेंट. मग बाकी काय चाललंय बराबर, जेवला बिवला का नाही? जेवला चालतो मी आपलं टरकॉन निवांत. दुपारचं टाइम जेवायचा झाला असेल तुमचा आता. मी तर 2 टाइम जेवतोय बघा, सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ 2 टाइम कणकून हाणतोय बघा. काय सुट्टी देईना हाय तुम्हाला सांगतो, पण व्यायाम करायचा बरं का, नुसतं कणकून हाय आणि झोपायचं असलं काय नाही. फिरायचं जनावर मागं इकडं तिकडं, कुणाला जनावर नसतील तरी सकाळचं घाम गळूस तर 1 तास व्यायाम करत जावा. तुम्हाला सांगतो 50-60 डिप्स मारत जावा, बैठक्या मारत जावा 30-40, बरंच अजून पोटाचा व्यायाम करत जावा. मानाचं पोटाचं शरीराचं सगळं व्यायाम झालं तर माणसाला आजार होत नाही. आणि तुम्ही जर व्यायाम करा तुमचं वजन लय वाढणार बघा. जे थोडं जरी जेवलं तरी वजन, आणि ज्याचं वजन लय वाढतंय का त्यानं काला कुस्करून खाऊ नका, टिकून खावा म्हणजे वजन वाढत नाही. तर चला आता मला बिन जायचं चटणी जमा करायला, आणि जाऊया आपण म्हणजे भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.